पापी स्त्री, तुझ्या वाईट कर्मांमुळे मी तुझं घर सोडून जात आहे. तुम्हाला माहीत आहे का, अशी काही घरे असतात जिथे देवी लक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही? होय, घरातील काही छोट्या चुका अशा असतात ज्या देवी लक्ष्मीला त्या घरातून दूर नेतात. आणि जेव्हा देवी लक्ष्मी घर सोडते तेव्हा त्या घरावर दुःख, वेदना आणि दारिद्र्याची छाया पडते. आज आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या गोष्टी देवी लक्ष्मीला रागावतात आणि स्त्रीच्या नशिबाचा निर्णय कसा होतो, त्या घरात सुख नांदेल की दारिद्र्य. ही एक फार जुनी कथा आहे. एका छोट्याशा गावात मोजकीच घरे होती. सभोवताल शेतीची क्षेत्र होती, ओसाड रस्ते होते आणि मातीचा सुगंध दरवळत होता. गावाच्या मध्यभागी सेठ रामदयाल यांचे एक घर होते. रामदयाल फार मोठे जमीनदार नव्हते, पण ते मेहनती आणि प्रामाणिक माणूस होते. गावात सर्व लोक त्यांना प्रेमाने सेठजी म्हणत. त्यांचा धान्याचा एक छोटासा व्यवसाय होता, जो हळूहळू वाढत होता. सूर्य उगवताच ते कामासाठी घराबाहेर पडत आणि संध्याकाळी थकून घरी परतल्यावर त्यांची पत्नी सुशीलाबाई दारात हसऱ्या चेहऱ्याने त्यांचे स्वागत करत असे. सुशीलाबाई फार शांत आणि संयमी स्त्री होती. तिच्या चेहऱ्यावर नेहमी हास्य असायचे. कपाळावर छोटीशी कुंकू आणि डोक्यावर पदर घेतलेली साडी असे. तिचा विश्वास होता की घराचे खरे सौंदर्य सोने चांदीत नसून स्वच्छता आणि प्रामाणिकपणात असते. दररोज सकाळी सूर्य उगवण्याआधी ती अंगण स्वच्छ करी, तुळशीला पाणी अर्पण करी आणि चुलीवर दिवा लावीत असे. हीच तिची रोजची दिनचर्या होती. साधेपणात तिची भक्ती होती आणि शिस्तीत तिची श्रद्धा. गावातील स्त्रिया अनेकदा म्हणत, सेठणीच्या घरी साक्षात देवी लक्ष्मी वास करते. रामदयाल आणि सुशीलाबाई यांना एकच मुलगा होता, अर्जुन. तो त्यावेळी केवळ 20 वर्षांचा होता, पण सुशिक्षित होता. तो दिवसभर वडिलांना कामात मदत करत असे आणि रात्री आईजवळ बसून तिच्या गोष्टी ऐकत असे. तो आईला म्हणायचा, अम्मा, तू तुळशीजवळ दिवा लावतेस तेव्हा असं वाटतं की घरात देवीच वास करते. यावर सुशीलाबाई हसून म्हणत, मुला, ज्या घरात स्वच्छता आणि भक्ती असते त्या प्रत्येक घरात देवी असते. फक्त तिला ओळखणारे प्रेमळ हृदय हवे. काळ पुढे सरकत गेला. घरात सगळं व्यवस्थित होतं, पण नशीब विचित्र असतं. एका दिवशी सुशीलाबाईंना सौम्य ताप आला. त्यांना वाटला 2 दिवसात बरा होईल, पण ताप दिवसेंदिवस वाढत गेला. आधी थकवा, मग अशक्तपणा आणि हळूहळू अशी अवस्था झाली की त्या स्वयंपाकघरात सुद्धा जाऊ शकत नव्हत्या. रामदयाल यांनी गावातील वैद्याला बोलावलं. वैद्याने नाडी तपासून औषधी दिली, पण त्याचा काहीही परिणाम झाला नाही. दिवसेंदिवस सुशीलाबाईंची प्रकृती खालावत गेली.
ज्या घरात कधी हास्य आणि पूजेचा नाद घुमायचा, ते घर आता शांततेने भरून गेलं होतं. रामदयाल अनेकदा रात्री अंगणात बसून विचार करत, हे सगळं अचानक का घडलं? माझ्या कमाईत काही चूक झाली आहे का? की मी कोणाचं मन दुखावलं आहे? ते आकाशाकडे पाहून लक्ष्मी मातेला म्हणत, माते, माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ कर. पण उत्तरात फक्त मंद वाऱ्याची झुळूक मिळत असे. अर्जुन नेहमी आईजवळ असायचा. तो तिच्यासाठी स्वयंपाक करायचा, तिच्या डोक्याला मालिश करायचा. हळूक्रमशः त्याला समजायला लागलं की घराची खरी शिस्त ही आईच असते. सुशीलाबाई आजारी पडताच घरातील सगळा तोल बदलून गेला. जे स्वयंपाकघर कधी तेजस्वी दिसायचं, ते आता पूर्वीसारखं राहिलं नव्हतं. घरातील स्वच्छतेत बदल झाला होता. कधी पूजा होत असे तर कधी होत नसे. हळूहळू घराची पवित्रता कमी होत चालली होती. एका रात्री सेठ आपल्या पत्नीच्या शेजारी बसले असताना म्हणाले, सुशीला, मी अर्जुनचं लग्न लावून द्यायचा विचार करतोय. सुशीलाबाईंनी हळूच डोळे उघडले आणि म्हणाल्या, इतक्या लवकर? तो अजून लहानच आहे. रामदयाल म्हणाले, तो आता लहान राहिलेला नाही. घराची जबाबदारी घेण्याची वेळ आली आहे आणि तू जिवंत असताना नव्या सुनेला घर सांभाळायला शिकवावंसं अशी माझी इच्छा आहे. हे बोलताना त्यांचा आवाज भरून आला. सुशीलाबाईंनी थोडा विचार केला आणि म्हणाल्या, तुम्हाला योग्य वाटत असेल तर तसंच करा. अगदी दुसऱ्याच दिवशी त्यांनी ठरवलं की आपल्या मुलासाठी अशी सुसंस्कृत आणि सभ्य मुलगी शोधायची, जी घराला तितक्याच शिस्तीने आणि प्रेमाने सांभाळेल, जसं सुशीलाबाई करत होत्या. गावात बातमी पसरली की सेठ रामदयाल आपल्या मुलगा अर्जुनसाठी सून शोधत आहेत. विहिरीवर गप्पा मारणाऱ्या वृद्ध आणि बायका याच विषयावर चर्चा करू लागल्या. कोणी म्हणायचं, सेठजी श्रीमंत घराण्यातील सून शोधत असतील, तर कोणी उत्तर द्यायचं, नाही, त्यांना साधी, सुसंस्कृत आणि संस्कारी मुलगीच हवी आहे. हळूहळू ही बातमी संपूर्ण गावात पसरली. सर्वांनाच माहीत झालं की सेठ रामदयाल आपल्या मुलाचं घर बसवण्याची तयारी करत आहेत. लग्नाची चर्चा सुरू होताच आजूबाजूच्या गावांतून लोक सल्ले देण्यासाठी येऊ लागले. प्रत्येक जण आपल्या घरातील मुलीचं कौतुक करत होता. सेठ सगळ्यांचं ऐकत होते, पण त्यांच्या मनात एकच विचार होता. घर सौंदर्याने किंवा संपत्तीने उभं राहत नाही. घर उभं राहतं ते संस्कार आणि संयमावर. त्याच वेळी त्यांचे जुने ओळखीचे गोविंदजी भेटायला आले. ते म्हणाले, सेठजी, माझ्या नात्यातील एका घरात एक मुलगी आहे. तिचं नाव राधा आहे. ती साधी आहे, घर सांभाळते आणि वडीलधाऱ्यांचा आदर करते.
माझ्या मते ती तुमच्या घरासाठी योग्य आहे. सेठ म्हणाले, ठीक आहे, मी जाऊन तिला भेटतो. पुढच्या सकाळी ते एकटेच निघाले. जुन्या काळी वधू पाहायला फक्त वडीलधारेच जात असत. दुपारपर्यंत सेठ राधाच्या गावात पोहोचले. घर साधं होतं, अंगण स्वच्छ होतं आणि वातावरण शांत व सोज्वळ होतं. राधाच्या वडिलांनी त्यांचं आदराने स्वागत केलं. गप्पांच्या दरम्यान राधा पाणी घेऊन आली. ती शांतपणे मान खाली घालून उभी राहिली आणि अतिशय सुसंस्कृत वाटली. सेठ मनात म्हणाले, हीच ती मुलगी आहे जिला घर उभारण्याचं भान आहे. त्याच दिवशी सेठांनी स्थळ पक्कं केलं आणि म्हणाले, आजचा दिवस शुभ आहे. लवकरच मी माझी सून घरी आणेन. ते घरी परतले आणि सुशीलाबाईंना म्हणाले, मी मुलगी पाहिली. तिचं नाव राधा आहे. स्वभाव चांगला आहे, साधी आहे, आदर करणारी आहे. सुशीलाबाई हळू आवाजात म्हणाल्या, तुला ती आवडली असेल तर तीच मुलगी योग्य आहे. तीच मुलगी तुमच्यासाठी योग्य आहे. सेठांनी मान हलवली. त्यांच्या मनाला समाधान मिळालं होतं. त्यांना वाटलं की घर पुन्हा एकदा नीट स्थिर होईल. काहीच दिवसात लग्नाची बोलणी पक्की झाली. शुभ मुहूर्त ठरला. दोन्ही घरांमध्ये आनंदाची लहर पसरली. काळ पुढे सरकत गेला आणि लग्नाचा दिवस उजाडला. लग्न साधं होतं, पण सर्व विधी नीट पार पडले. राधा सेठ रामदयाल यांच्या घराची सून बनली. लग्नाला काही आठवडे झाले होते. घरात नव्या जीवनाची चाहूल लागली होती. सगळं काही पुन्हा जिवंत झाल्यासारखं वाटत होतं. राधा पहाटेच उठत असे. ती अंगणात पाणी शिंपडत असे. ती तुळशीला नमस्कार करत असे. स्वयंपाकघरात जाऊन जेवण बनवत असे. सुशीलाबाई आता निर्धास्त झाल्या होत्या. तिला असं वाटत होतं की जणू आई लक्ष्मीच घरात वास करायला आली आहे. पण दिवस जसे जाऊ लागले तसे राधाच्या सवयी बदलू लागल्या. ती सकाळी उशिरा उठू लागली. काहीच दिवसात अंगण साफ करण्याची वेळही बदलली. पूर्वी सूर्योदयापूर्वी झाडूचा आवाज यायचा. आता मात्र सूर्य बराच वर येईपर्यंत अंगणात पडलेली पानं तशीच पडून राहतं. एका सकाळी सुशीलाबाई तुळशीला पाणी घालण्यासाठी बाहेर गेल्या. त्यांनी पाहिलं, झाडू कोपऱ्यात पडलेला होता. राधा अजून उठलेली नव्हती. त्या तिच्या खोलीत गेल्या आणि म्हणाल्या, मुली, अंगणात सूर्य बराच वर आला आहे, उठ आता. घराची सकाळ अंगणाच्या स्वच्छतेने सुरू होते. राधाने झोपेतले डोळे उघडले आणि म्हणाली, आई, आज मला फार झोप येत आहे. थोडा वेळ अजून झोपू दे. सुशीलाबाई म्हणाल्या, मुली, जास्त झोप घेतली की मन आळशी होतं आणि जेव्हा मन आळशी होतं तेव्हा लक्ष्मीलाही घराचा रस्ता विसरायला लागतो.
सकाळची थंड हवा आणि सूर्यकिरण हेच घराचं खऱ्या अर्थाने तेज असतं. ते गमावू नकोस. राधा हलकंसं हसली आणि म्हणाली, आई, उद्यापासून मी नक्की लक्ष ठेवीन. पण दुसऱ्या दिवशीही अंगणात सूर्य बराच वर आला होता.
अंगणात शांतता होती आणि तुळशीच्या मातीला पाणी पडलेलं नव्हतं. काही दिवसांनी आणखी एक घटना घडली. राधा घर झाडत होती. तेवढ्यात चुकून झाडू तिच्या पायाला लागला. सुशीलाबाईंनी हाक मारली, राधा मुली, झाडूवर पाय ठेवू नकोस. ही आई लक्ष्मीचं प्रतीक असते. राधा हसत म्हणाली, आई, हा तर फक्त झाडू आहे. चुकून पाय लागला, ह्यात काय एवढं वाईट आहे? सुशीलाबाईंनी झाडू उचलून भिंतीजवळ ठेवला आणि म्हणाल्या, मुली, ही चूक आहे. जेव्हा माणूस छोट्या गोष्टींना हलकं घेतो, तेव्हा मोठ्या आशीर्वादांपासून तो वंचित राहतो. झाडू हे केवळ स्वच्छतेचं साधन नसतं, तो लक्ष्मीचा आशीर्वाद असतो, जो घरातील मळ दूर करतो. राधा हळू आवाजात म्हणाली, आई, तू प्रत्येक गोष्टीला पूजेचं रूप देतेस. सुशीलाबाई हसल्या, पण त्यांच्या डोळ्यात काळजी दाटलेली होती. हळूहळू राधाचं लक्ष घराच्या स्वच्छतेकडून आणि स्वयंपाकघराकडून दूर जाऊ लागलं. एका रात्री ती स्वयंपाक करून थकली. तिने मळकी भांडी चुलीजवळच ठेवली आणि झोपायला गेली. मध्यरात्री पाणी प्यायला उठलेल्या सुशीलाबाईंना स्वयंपाकघरात मळक्या भांड्यांचा ढीग दिसला. सकाळी त्यांनी राधाला म्हणाल्या, मुली, स्वयंपाकघर हे अन्नाचं देवघर असतं. तिथे मळकी भांडी तशीच ठेवणं योग्य नाही. रात्रीचा मळे घरात नकारात्मकता निर्माण करतो. राधा म्हणाली, आई, तू नेहमीच काळजी करतेस. मी आत्ताच साफ करते. सुशीलाबाईंनी खोल श्वास घेतला आणि म्हणाल्या, मुली, संध्याकाळचं काम सकाळपर्यंत प्रलंबित ठेवू नये. स्वच्छतेची सुरुवात स्वयंपाकघरापासूनच होते. राधा काहीच बोलली नाही, पण तिच्या चेहऱ्यावर थकवा आणि उदासीनता स्पष्ट दिसत होती. संध्याकाळ झाली होती. सूर्य मावळला होता आणि घरात दिवे लावण्याची वेळ झाली होती. तेवढ्यात राधाने अचानक झाडू उचलला आणि अंगण झाडायला सुरुवात केली. सुशीलाबाईंनी हाक मारली, राधा, संध्याकाळी झाडू मारू नकोस. यावेळी लक्ष्मीमाता घरात प्रवेश करते. राधा न थांबता म्हणाली, आई, दिवसभर वेळ मिळत नसेल तर संध्याकाळीच साफसफाई करावी लागते. यात काय फरक पडतो? सुशीलाबाई दारात उभ्या राहून म्हणाल्या, फरक पडतो ग मुली. संध्याकाळी झाडू मारल्याने लक्ष्मीचे आशीर्वाद घराबाहेर जातात. आशीर्वाद फक्त कमाईतून येत नाहीत, तर सवयींतून येतात. राधाने झाडू बाजूला ठेवला आणि म्हणाली, आई, मी तुझा आदर करते, पण आता काळ बदलला आहे. आजकाल लोक या सगळ्या गोष्टी मानत नाहीत. सुशीलाबाई शांत आवाजात म्हणाल्या, मुली, काळ बदलू शकतो, पण घराचे नियम बदलत नाहीत. परंपरेशी जोडलेलं जे असतं ते कायम तसंच राहतं.
काही दिवसांनी पुन्हा एक घटना घडली. राधाने जेवण झाल्यावर मळकी भांडी चुलीवर ठेवली. सुशीलाबाईंनी ते पाहून म्हणाल्या, मुली, चूल ही मातेचं आसन असतं, तिथे मळकी भांडी ठेवत नाहीत. राधा वर पाहत म्हणाली, आई, जागा कमी होती म्हणून ठेवली, नंतर धुवून काढेन. पुढचा भाग पाठवा, मी तोही याच पद्धतीने मराठीत अनुवादित करून देईन. सुशीलाबाई म्हणाल्या, स्वयंपाकघरात शुद्धता ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. चुलीवर मळ असेल तर लक्ष्मीचे आशीर्वादही नष्ट होतात. राधा हसत म्हणाली, आई, प्रत्येक गोष्टीत देवी शोधू नकोस. मी आधीच जेवण केलं आहे, थोड्या वेळात सगळं स्वच्छ होईल. सुशीलाबाईंनी काहीच उत्तर दिलं नाही. त्यांना खूप वाईट वाटलं. तरीही त्यांच्या मनात हीच आशा होती की एक दिवस राधाला सगळं समजेल. हळूहळू घराचं वातावरण बदलू लागलं. पूर्वी सकाळी घंटानाद व्हायचा, आता मात्र शांतता पसरली होती. तुळशीजवळची माती कोरडी पडली होती, दिवा विझलेला होता. तरीही सुशीलाबाई दररोज सकाळी तुळशीसमोर उभ्या राहून म्हणत, माते, या घरावर कृपा कर, माझ्या सुनेला योग्य ते समज दे. पण जणू घराचं तेज हळूहळू कमी होत चाललं होतं. सेठ रामदयाल यांच्या मनात काळजी दाटू लागली. त्यांना वाटू लागलं, घरात एक अदृश्य जडपणा आहे. एका दिवशी त्यांनी सुशीलाबाईंना म्हटलं, असं वाटतंय की लक्ष्मीमाता रागावलीय. सुशीलाबाईंनी शांतपणे मान खाली घातली. त्यांना माहीत होतं की हे सगळं राधाच्या निष्काळजी सवयींचं परिणाम आहे. पण तरीही त्या तिला ओरडू इच्छित नव्हत्या. प्रेमाने समजावलं तर राधा बदलेल असा त्यांचा ठाम विश्वास होता. काळ पुढे सरकत गेला. हळूहळू घराचं वातावरण बदलू लागलं. पूर्वी सकाळी तुळशीजवळ दिवा लागलेला असायचा, आता मात्र तिथे शांतता पसरलेली होती. राधा कधी उदास असायची तर कधी कामात गुंतलेली असायची. स्वच्छता अपुरी राहू लागली होती. पूजा कधी होते, कधी होत नसे. पूर्वी घरात जी आपुलकी आणि सवय होती ती आता राहिलेली नव्हती. सेठ रामदयाल यांच्या व्यवसायात पहिला बदल जाणवू लागला. पूर्वी व्यवहार फायद्याचे होत, आता मात्र ते तोट्यात जाऊ लागले. गोदामातील धान्यात किडे पडू लागले. काही व्यवहार अडकून पडले आणि जुने ग्राहक हळूहळू दूर जाऊ लागले. सेठ अनेक रात्री जागून हिशोबांची वही पाहत बसत असत, पण चूक नेमकी कुठे आहे हे त्यांना कळत नव्हतं. एका संध्याकाळी त्यांनी सुशीलाबाईंना म्हटलं, सुशीला, हे सगळं फार विचित्र वाटतंय. आता काम करावंसंही वाटत नाही. जणू सगळे आशीर्वादच निघून गेले आहेत. सुशीलाबाई हळूवार आवाजात म्हणाल्या, घरातील शुद्धता कमी झाली की आशीर्वाद आपोआप दूर जातात. जिथे घाण आणि निष्काळजीपणा असतो तिथे लक्ष्मीमाता टिकत नाही. सेठांनी खोल श्वास घेतला. म्हणजे तुझं असं म्हणणं आहे की? ते पुढे काहीच बोलले नाहीत, पण दोघांच्याही नजरा एकाच दिशेने वाळल्या, राधाकडे. राधानेही हे सगळं पाहिलं, पण तिला वाटलं की हे सगळं फक्त वेळेपुरतं आहे.
एका दिवशी सेठ रागात म्हणाले, सगळंच उलटसुलट का चाललं आहे? त्यावर राधा म्हणाली, बाबा, हे अंधश्रद्धा आहे. व्यवसायात चढउतार येतच असतात. सेठांनी डोळे उघडले आणि म्हणाले, सून, तुला हे कधीच कळणार नाही. जेव्हा घरातील स्त्रिया रीतिरिवाज विसरतात, तेव्हा घराचे आशीर्वादही घराचा रस्ता विसरतात. त्या दिवसनंतर घरातील वातावरण अजूनच बिघडू लागलं. लहान सहान गोष्टी घरात तुटू लागल्या. राधाने लक्ष देणं सोडून दिलं. झाडू कोपऱ्यात तसाच पडून राहू लागला. स्वयंपाकघरातील भांडी कधीच नीट स्वच्छ राहिली नाहीत. सुशीलाबाई आता बहुतांश वेळ शांतच असत. दर संध्याकाळी त्या तुळशीजवळ बसून म्हणत, हे माते, आता तरी तूच काहीतरी कर. एका रात्री जोराचा वारा सुटला आणि अंगणात ठेवलेला दिवा विझला. त्याच क्षणी गोदामातून बातमी आली, सेठजी, गोदामाला आग लागली आहे. सेठ धावत गेले, पण उशीर झाला होता. गोदामातील अर्ध धान्य जळून गेलं होतं. गावकरी म्हणू लागले, असं याआधी कधीच झालं नव्हतं. रामदयाल तिथे बसून राहिले. त्यांनी हात कपाळावर ठेवला आणि म्हणाले,
असं वाटतं की देवी लक्ष्मीने खरोखर आपला चेहरा वळवला आहे. घरी परतताना त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. त्या रात्री घरात कोणीही बोललं नाही. पहिल्यांदाच सेठच्या मनात ही भावना आली, जर आता काही बदललं नाही तर या घराचं सुख कधीच परत येणार नाही. सेठचं कठोर परिश्रम, कीर्ती आणि सन्मान सगळं गमावलं गेलं. घराचं वातावरणही बदललं होतं. पूर्वी सकाळी पूजा, घंटीचा नाद आणि तुळशीचा सुगंध येई. आता मात्र शांतता पसरली होती. सेठ रामदयाल दिवस रात्र काळजीत असत. रात्री अनेकदा ते अंगणात बसून हळूच म्हणत, देवी लक्ष्मी, तू कुठे गेलीस? एका संध्याकाळी सेठ घरी परतले. त्याच्या चेहऱ्यावर रागाचा लालसरपणा होता. ते अंगणात बसले आणि म्हणाले, मी आता हे सहन करू शकत नाही. सुशीलाबाईला धक्का बसला. काय झाले? सेठ मोठ्या आवाजात म्हणाले, मी काय सांगू, सगळं संपलं. कठोर परिश्रम, कीर्ती, व्यवसाय सगळं नष्ट झालं आणि मला माहीत आहे की यासाठी कोण जबाबदार आहे. त्या जवळ उभ्या असलेल्या राधाकडे त्यांनी पाहिले. राधा द्रवीण झाली. ती हळूवार आवाजात म्हणाली, बाबा, मी काय चूक केली? मी रोज माझं काम करते. सेठांचा आवाज भारी आणि कमकमी भरलेला होता. काम? सून, तू घराचा चेहरा बदलून टाकला आहेस. स्वच्छता नाही, भक्ती नाही, सकाळची प्रकाशमानता नाही. जेव्हा एखादी स्त्री घराचे नियम विसरते, तेव्हा देवी लक्ष्मी तिच्याबरोबर घर सोडून जाते. तू जेव्हा या घरात आलीस तेव्हापासून पाऊस पडू लागला. राधाच्या डोळ्यात अश्रू भरले. ती रडत म्हणाली, बाबा, मी कोणालाही दुखावायचं नव्हतं. मी फक्त माझ्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न केला. जर पूजा उशिरा झाली किंवा स्वच्छतेत तुटवडा झाला तर मी सर्व विनाशाची मूळ कारण आहे का?
सेठ रागात म्हणाले, हो, कारण घराची पाया स्त्रीच्या कृत्यांवर बांधलेला आहे. तो जर पाया ढासळला तर संपूर्ण घर कोसळतं. तू आल्यापासून या घरात ना शांती राहिली ना समृद्धी. आता मला तुला काहीच सांगायचं नाही. फक्त या घरातून निघून जा राधा, आणि आपल्या कर्मांवर विचार कर. राधा स्तब्ध झाली. कापऱ्या आवाजात ती म्हणाली, आई, कृपया काहीतरी बोला. हे सगळं खरंच माझ्यामुळेच घडलं का? आई सुशीलाबाईंच्या डोळ्यात अश्रू होते, पण शब्द नव्हते. राधाच्या गालांवर अश्रू ओघळले. सेठ मोठ्या आवाजात म्हणाले, आता ही लक्ष्मण रेषा ओलांडू नकोस, जोपर्यंत मन आणि घर दोन्ही शुद्ध होत नाहीत. राधाने काहीही न बोलता मान खाली घातली. ती हळूहळू तीच लक्ष्मण रेषा ओलांडून बाहेर पडली, ज्याच्यावरून काही महिन्यांपूर्वी ती पहिल्यांदा या घरात आली होती. आणि राधा काहीही न बोलता, कुठलंही सामान न घेता, अश्रूंनी भिजलेल्या साडीत ते घर सोडून निघून गेली. पावलं जड होती, पण तिच्या अंतःकरणात एक ठाम निश्चय पेटला होता. आता ती आई लक्ष्मीची क्षमा मागणार होती, जरी त्यासाठी तिला स्वतःचे सर्वस्व अर्पण करावे लागले तरी. रात्र थंड होती. रस्ता ओसाड होता. गावाबाहेर पडताच दाट जंगल सुरू झालं. झाडांच्या सावलीत चंद्रकिरणही कठीणपणे पोहोचत होते. ती एका जुन्या वडाच्या झाडाखाली बसली. अश्रू थांबत नव्हते, पण आत कुठेतरी एक विचित्र दृढता होती. तिने हात जोडले आणि म्हणाली, माते, जोपर्यंत तू दर्शन देत नाहीस तोपर्यंत मी ना अन्न घेईन ना पाणी. रात्र सरली आणि दिवस उजाडला. भुकेने शरीर थकलं, पण मन अधिकच बळकट होत गेलं. तिसऱ्या दिवशी जेव्हा सूर्य मावळू लागला, सर्वत्र प्रकाश पसरला गेला. राधाने डोळे उघडले. तिच्यासमोर सोनसळी आभा दिसत होती. त्या आभातून एक दैवी आवाज आला, राधा. ती कंपकंपत जागी झाली. माते लक्ष्मी, खरंच तुम्ही माझ्यासमोर आहात का? माते लक्ष्मी हसल्या. त्यांच्या चेहऱ्यावर प्रकाश होता. हो मुली, मी आलो आहे. तुझं निमंत्रण खरे होतं. तुझ्या पश्चात्तापामुळे मी इथे आले आहे. पण सांग, तू का दुःखी आहेस? राधाने जमिनीला नतमस्तक होऊन म्हणाली, माते, मी भयंकर चूक केली आहे. मी तुमच्या परंपरांकडे दुर्लक्ष केलं. सासूबाईंचे शब्द जुन्या श्रद्धेप्रमाणे समजले आणि आता सगळं माझ्यामुळेच नष्ट झालं.
कृपया सांगा माते, मी काय चूक केली? माते लक्ष्मीचा आवाज गोड होता, पण गंभीर होता. मुली, ऐक. जेव्हा एखादी स्त्री ही चूक करते, तेव्हा मी स्वतः त्या घरातून दूर होते. मी घरातून निघून जाते. तिने आपला उजळ हात वर उचलून एक एक करून सांगितले. पहिली चूक, जेव्हा स्त्री झाडूला पायाने स्पर्श करते, तेव्हा ती माता लक्ष्मीचा अपमान करते, कारण झाडू स्वच्छता आणि समृद्धीचे प्रतीक आहे. दुसरी चूक, जेव्हा मळकी भांडी चुलीवर ठेवतात, तेव्हा अन्नदेवी माता अन्नपूर्णा रागावतात. मी अशुद्धतेच्या ठिकाणी प्रवेश करत नाही. तिसरी चूक, जेव्हा जेवण टेबलावर ठेवले जाते, तेव्हा स्वागत आणि आशीर्वादाचे स्थान अशुद्ध होते. मी टेबलवरून मागे वळते.
चौथी चूक, जेव्हा संध्याकाळी झाडू वापरली जाते तेव्हा मी घरात प्रवेश करताना बाहेर पडते. पाचवी चूक, जेव्हा स्त्रिया उशिरा झोपतात आणि घर सूर्योदयानंतरही बंद राहते तेव्हा घराची ऊर्जा आळशीपणामुळे नष्ट होते. मी अशा घरात राहत नाही. सहावी चूक, जेव्हा अंगण साफ केले जात नाही तेव्हा तिथे नकारात्मकता पसरते. मी अशुद्धता दिसल्यावर त्या ठिकाणी मागे वळते. सातवी चूक, जेव्हा मळकी भांडी संपूर्ण रात्र स्वयंपाकघरात ठेवतात तेव्हा अंधार येतो. मी अशा घरातून निघून जाते. आठवी चूक, जेव्हा एखाद्याच्या समोर दरवाजा पायाने किंवा हातोड्याने ठोकतात तेव्हा घराच्या सन्मानाला दुखापत होते. सन्मान नसलेल्या ठिकाणी मी राहू शकत नाही. नववी चूक, जेव्हा घरात भांडण आणि हिंसाचार होतो, माझ्या मनाच्या शांतता तिथे टिकू शकत नाही. दहावी चूक, जेव्हा स्त्रिया पूजा करत नाहीत, स्वच्छता ठेवत नाहीत आणि संयम ठेवत नाहीत तेव्हा त्या स्वतःच्या हातांनी घराचं सुख बंद करतात. जर हवे असेल तर मी या भागाचा उर्वरित संपूर्ण कथाभाग म्हणजे राधा माते लक्ष्मीची शिक्षा समजून घेऊन घरात परत येते मराठीत भावपूर्ण शैलीतही अनुवाद करून देऊ शकतो. तुम्ही तो पाठवू इच्छिता का? माते लक्ष्मीचा आवाज हळूवार झाला. लक्षात ठेव माझ्या मुला, मी नेहमी त्या ठिकाणी राहते जिथे स्वच्छता, श्रद्धा आणि शुद्ध मन असते. हे केवळ पूजाविधी नाही, तर जीवनातील संतुलन आहे. राधाच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. ती कंपकंप करत म्हणाली, माते, आता मला समजलं, घराची तेजोमयता सजावटीमुळे येत नाही, तर सन्मान आणि शुद्धतेमुळे येते. माते लक्ष्मी हसल्या, तू चूक केलीस, पण आता तुझं घर पुन्हा तेजोमय होईल. जा माझ्या मुला, तुझ्या सासरी परत जा. जशी तू परत येशील, आशीर्वादही परत येतील. हे सांगत देवीचा स्वरूप हळूहळू प्रकाशात विरघळून गेले. राधाने नतमस्तक होऊन म्हणाली, माते, मी माझं वचन पाळेन. या जीवनात मी पुन्हा अशी चूक करणार नाही. त्यानंतर तिने डोळे उचलले. तिच्या डोळ्यात हास्य होते. ती गावाकडे चालू लागली. रस्त्याचा प्रवास पार करताच सुशीलाबाई धावत येऊन म्हणाल्या, राधा, तू परत आलीस? राधा म्हणाली, माते, मी सगळं समजलं आहे. माते लक्ष्मी फक्त त्या घरात राहतात जिथे स्वच्छता, पूजा आणि भक्ती असते. त्या दिवसापासून घर पुन्हा तेजोमय झाले. व्यवसायही सुरळीत चालू झाला आणि संपूर्ण गावात त्याबद्दल चर्चा सुरू झाली. माते लक्ष्मी पुन्हा सेठजींच्या घरात राहू लागल्या. मित्रांनो, लक्षात ठेवा, ज्या स्त्रिया घर स्वच्छ ठेवत नाहीत, उशिरा झोपतात, स्वयंपाकघरात मळकी भांडी सोडतात, संध्याकाळी झाडू वापरतात, भांडी जमिनीवर बसून घालतात किंवा स्वच्छतेकडे दुर्लक्ष करतात, अशा घरात माते लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाहीत. अशा घरात सुख टिकत नाही. त्याऐवजी ते घर गरिबी आणि दुःखाचे घर बनते. माते लक्ष्मी त्या घरात राहतात जिथे स्वच्छता, प्रामाणिकपणा आणि भक्ती असते. म्हणून बहिणी आणि भावांनो, जर तुम्हाला माते लक्ष्मी नेहमीच तुमच्या घरात राहाव्या अशी इच्छा असेल तर आजच या 10 चुका टाळा आणि तुमचं घर स्वच्छ ठेवा. जर तुम्हाला राधा आणि माते लक्ष्मीची ही कथा आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्र आणि परिवारासोबत शेअर करा आणि अशा आध्यात्मिक आणि प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका आणि नक्की कमेंट्समध्ये लिहा, जय माते लक्ष्मी.